अरे मी काय सांगतो, कोळे एका तालुक्यात नाही, माझ्या मुलाच्या मतदारसंघात सुद्धा हजारांना मागे आहे मी. म्हणून का त्या मुलानं माझ्या खिलाफ काम केलंय? यामध्ये कोण्या एका व्यक्तीमुळे पराभव झाला, तर एकूणच राज्यामध्ये निवडणुकीचं वातावरण हे आमच्या बाजूचं नसल्यामुळं 22 वरून भारतीय जनता पार्टी केवळ 9 सीट आम्ही जिंकू शकलो.
मात्र ज्यावेळेस तुमचा पराभव झाला त्यानंतर कल्याण काळे
हा काही कोण्या एका माणसामुळे पराभव नाही झाला. खरं तर यश मिळाल्याचं आपल्या बाजूने कोणी घ्यायचा प्रयत्न करीत असतं, अपयशाचं धनी कोणीच नसतं. पण काही लोकांना जर अपयशामध्ये आनंद वाटत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. पण यामध्ये कोण्या एका व्यक्तीमुळे पराभव झाला, तर एकूणच राज्यामध्ये निवडणुकीचं वातावरण हे आमच्या बाजूचं नसल्यामुळं 22 वरून भारतीय जनता पार्टी केवळ 9 सीट आम्ही जिंकू शकलो. आणि त्यामुळे एखाद्या मतदारसंघात एखाद्या माणसानं जर काही म्हणत असलं तर त्याचा परिणाम काही राज्यामध्ये होत नसतो. हा एकूणच राज्यात झालेला परिणाम आहे. नक्की जाणार, टोपी काढायच्या कार्यक्रमाचं निमंत्रण आलं तर मी जाणार.
बरं, ते असंही म्हणाले की माझं
आता या विषयावर मी एकच सांगितलं तुम्हाला की कोण्या एका माणसामुळं, कोण्या कार्यकर्त्यामुळं नाही, तर एकूणच राज्याच्या वातावरणातला तो फरक आहे. तीन आम्ही विधानसभा जिंकू.
जालन्याचे जे तुमचे विश्वासू आमदार म्हणून ओळखले जायचे, तिथूनही तुम्हाला
अरे मी काय सांगतो, कोळे एका तालुक्यात नाही, माझ्या मुलाच्या मतदारसंघात सुद्धा हजारांना मागे आहे मी. म्हणून का त्या मुलानं माझ्या खिलाफ काम केलंय? एकूणच राज्याच्या वातावरणामध्ये बदल झाल्याचा हा फटका पार्टीला बसला आणि तो आम्ही मान्य केला. लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला अपेक्षित जे यश मिळायला पाहिजे होतं ते थोडं कमी मिळालं आणि त्यामुळं आम्ही जालना लोकसभे मतदारसंघामध्ये सुद्धा आम्हाला यश मिळू शकलं नाही आणि त्यामुळं कार्यकर्त्यांना या यशातून बाहेर काढण्यासाठी, या अपयशातून बाहेर काढण्यासाठी मी लोकसभा मतदारसंघाचा दौरा सुरू केलेला आहे. काल फुलंब्री तालुका, नंतर फुलंब्री सोयगाव तालुका, सिल्लोड तालुका, रात्री संभाजीनगर वार्डातले 10 वार्ड जे माझ्या मतदारसंघात त्या ठिकाणी, आज सकाळी बदनापूर आणि त्या संभाजीनगर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, रावसाहेब दानवे म्हणाल्यात की माझ्या मुलाच्या मतदारसंघामध्ये म्हणजेच भोकरदनमध्ये देखील मला 1000चं लीड कमी आहे. मग यामध्ये कुठल्या एका व्यक्तीचा सहभाग नाहीये, हा आमच्या पक्षाचा पराभव आहे, आमच्या सर्व भाजपचा पराभव आहे. बघूयात काय म्हणतात रावसाहेब दानवे.
तर मंडळी, हे होते रावसाहेब दानवे. रावसाहेब दानवे यांनी आपल्या मुलाच्या मतदारसंघामध्ये म्हणजे त्यांचं जे होम ग्राउंड आहे त्या होम ग्राउंडमध्ये आपल्याला 1000पेक्षा जास्त मतांची लीड कमी आहे असं सांगितलेलं आहे आणि ते खरंच आहे. भोकरदन या विधानसभा क्षेत्रामधनं रावसाहेब दानवे यांना लीड कमी मिळालेला आहे. त्यांना याच मतदारसंघात लीड कमी मिळालेलं नाही तर सर्वच मतदारसंघात ते पिछाडीवरती राहिलेले आहेत. अगदी 6च्या 6 मतदारसंघामध्ये कल्याण काळेंनी थोडी का होईना लीड जास्तच घेतलेली आहे आणि भोकरदन हा मतदारसंघ रावसाहेब दानवे यांचा बालेकिल्ला आहे, परंतु या मतदारसंघातून कल्याण काळेंनी जास्तीचं लीड मिळवलेलं आहे. त्यामुळे या मतदारसंघात रावसाहेब दानवे म्हणालेले आहेत की माझ्या मुलाच्या मतदारसंघामध्ये मला लीड कमी मिळालं, मग यामध्ये कुण्या एका व्यक्तीच्या उमेदवारीने किंवा कुणी मदत केली नाही असं नाही आहे. तर हा प्रश्न सुरू होतो मुळात नेमका दोन व्यक्तींच्या हस्तक्षेपामुळे. पहिले आहेत अब्दुल सत्तार आणि दुसरे आहेत मंगेश साबळे. तर अब्दुल सत्तारांच्या बद्दल आपण चर्चा करूया. अब्दुल सत्तारांच्या सिल्लोड विधानसभा क्षेत्रामध्ये, अब्दुल सत्तार ज्या विधानसभा क्षेत्राचे आमदार आहेत त्या सिल्लोड विधानसभा क्षेत्रामध्ये यावेळेस कल्याण काळेंना भरघोस अशी लीड मिळालेली आहे. या ठिकाणाहून रावसाहेब दानवे यांचा शिक्का चाललेला नाहीये. तर रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तार आता हे युतीमध्ये आहेत, पण मात्र या युती धर्माचं पालन या ठिकाणी झालं नाही असं लक्षात येत आहे. त्याचं कारण असं आहे की मी जरी रावसाहेब दानवेंच्या सोबत असलो तरी माझे काही कार्यकर्ते मात्र दानवेंच्या विरोधात गेले आहेत हे खुद्द कबूल केलंय अब्दुल सत्तार यांनी. आणि याचा परिणाम म्हणून सिल्लोड विधानसभा मतदारसंघामधनं रावसाहेब दानवे यांना लीड कमी मिळालं आणि कल्याण काळे यांना लीड जास्त मिळालं. आता सिल्लोड आणि भोकरदन हे लागून असलेले मतदारसंघ आहेत. भोकरदनचा विषय स्वतः रावसाहेब दानवेंनी केला. ते म्हणाले, माझ्या मुलाच्या मतदारसंघामधनं मला लीड मिळालं नाही, कमी मिळालं, मग याच्यामध्ये माझा मुलगा माझ्या विरोधात गेला का? तर तसं नाही, माझ्या मुलाने माझंच काम केलंय, परंतु जनतेने आम्हाला यावेळेस स्वीकारलेलं नाही असं रावसाहेब दानवे यांनी सांगितलं. त्याचबरोबर भोकरदन, सिल्लोड या दोन मतदारसंघाचा विचार झाल्यानंतर फुलंब्री हा देखील लागून असलेला भाग आहे. या भागात सर्वाधिक मतदान हे कल्याण काळेंनाच झालंय.
दुसऱ्या क्रमांकाचं मतदान हे रावसाहेब दानवेंना झालंय आणि तिसऱ्या क्रमांकाचं मतदान हे मंगेश साबळे यांना झालंय. आता मंगेश साबळे यांनी जवळपास 1,55,000 पर्यंतचं मतदान घेतलंय. या 1,55,000 मतांच्या लीडमुळेच किंवा मंगेश साबळे यांनी घेतलेल्या 1,55,000च्या मतांमुळेच रावसाहेब दानवेंचा दारुण पराभव झाला असं या ठिकाणी आता बोललं जाऊ लागलेलं आहे. या पराभवाला कारणीभूत मंगेश साबळे आहेत असं आता जनतेमधनं समोर येऊ लागलेलं आहे. परंतु या गोष्टीला रावसाहेब दानवे यांनी स्पष्टपणे नकार दिलेला आहे. ते म्हणाले की कुठल्या एका व्यक्तीमुळे किंवा कुठल्या एका उमेदवारीमुळे आपण पराभूत झालो असं नाही, तर यावेळेस जनतेने आम्हाला स्वीकारलेलं नाहीये. जनतेने आमच्या विरोधात मतदान केलेलं आहे आणि जनतेचा निकाल हा आम्हाला मान्य आहे. परंतु लढू, पुन्हा एकदा लढू आणि विधानसभेमध्ये विजय मिळवत पुन्हा कमबॅक करू असं देखील आश्वासन किंवा असा देखील विश्वास या ठिकाणी रावसाहेब दानवेंनी व्यक्त केलेला आहे. मंडळी, मंगेश साबळे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर मंगेश साबळे यांनी सर्वाधिक मतं हे सिल्लोड आणि पैठण या विधानसभा क्षेत्रामधनं घेतलेली आहेत. तर या दोन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये कल्याण काळे यांना भरघोस लीड आहे, तर रावसाहेब दानवे हे खूप मोठ्या फरकाने 2 नंबरला राहिलेले आहेत. आणि या दोनही मतदारसंघाचा कमी मतदानाचा टक्का आणि या कमी मतदानाच्या टक्क्यामुळे रावसाहेब दानवे यांना मोठा फटका बसल्याचं बघायला मिळालं आहे. तर रावसाहेब दानवे यांना जो प्रश्न विचारण्यात आलेला होता की मंगेश साबळे किंवा अब्दुल सत्तारांमुळे तुमचा पराभव झाला का, तर या गोष्टीला त्यांनी नाकारलेला आहे. या कुठल्याही एका व्यक्तीमुळे किंवा कुठल्या एखाद्या व्यक्तीच्या उमेदवारीमुळे आपण पराजित झालो या गोष्टीला त्यांनी मान्यता दिलेली नाहीये, ही गोष्ट त्यांनी मान्य केलेली नाहीये. परंतु जनतेने आमच्यावरती प्रेम दाखवलेलं नाहीये, यावेळेस जनतेने आम्हाला स्वीकारलेलं नाहीये असं मात्र रावसाहेब दानवे यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. तर मंडळी, रावसाहेब दानवे यांच्या या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या कमेंट अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा राजकीय समाचार. धन्यवाद.